गणपती उत्सव हा तोंडावरती आलाय, त्यामुळे सध्या ह्या गणपती सणानिमित्त कर्जत बाजारपेठेमध्ये खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात गर्दीचं चित्र पाहायला मिळत आहे. आणि अशाच सणासुदीच्या खरेदीसाठी 21 ऑगस्ट 2025ला पळासदरीमधल्या राहणाऱ्या रमेश रघुनाथ सुर्वे हे सकाळी 11:30 वाजेच्या दरम्यान कर्जत बाजारपेठेमधल्या वृषभ सेल्स किराणा दुकानामध्ये खरेदीसाठी आलेले होते. खरेदी झाल्यानंतर त्यांनी सोबत आणलेल्या आपल्या शर्टच्या खिशातल्या पैशातनं काही पैसे दुकानदाराला दिले आणि उरलेले पैसे हे त्यांनी आपल्या शर्टच्या खिशामध्ये ठेवले. तेव्हाच बाजूला असलेल्या दोन चोरट्यांनी रमेश सुर्वे यांना कुठली कानकून लागू न देता त्यांच्या खिशावरती डोळा ठेवून मोठ्या शिताफीनं त्यांच्या शर्टच्या खिशातील साधारण 7 ते 8 हजारांची रोख रक्कम चोरल्याची घटना घडली आहे. पण ह्या आपल्या खिशातली रोख रक्कम चोरीला गेल्याचं लक्षात येताच पोलिसांच्या ही बाब त्यांनी निदर्शनास आणून दिली. त्यानंतर कर्जत पोलिसांनी ज्या किराणा मालाच्या दुकानातनं खरेदी केली होती त्या दुकानातल्या CCTV footage तपासले, तेव्हा खिशातले पैसे लांबवणारे दोन चोरटे त्यांना त्या CCTV फुटेजमध्ये कैद झालेले पाहायला मिळाले. त्यांचे चेहरे स्पष्ट दिसत असल्यामुळेच हे फुटेज नागरिकांमध्ये दाखवून ओळख पटल्यास तातडीनं संपर्क साधावा असं आवाहन कर्जत पोलिसांकडून नागरिकांना केलं गेलंय. ह्या घटनेमुळे बाजारपेठेमध्ये खरेदीसाठी आलेल्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. त्यामुळे गणपती सणासुदीच्या निमित्त कर्जत बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी होती आणि ह्या गर्दीचा फायदा घेऊन अशा चोरांचा सुळसुळाट हा बाजारपेठेमध्ये आहे. त्यामुळे खरेदी करताना आपली रोकड किंवा रक्कम, पाकिट किंवा मोबाईल्स हे सगळं सुरक्षित ठेवण्याचं आवाहन सध्या कर्जत पोलिसांनी केलंय. तर ह्या प्रकरणी कर्जत पोलिसांनी CCTV फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध सुरू केलाय आणि त्यांचा लवकरच मुसक्या आवळण्यात येतील असा विश्वास सुद्धा व्यक्त केलाय.